दे दे.
हाय कर तू. हाय भैया, तू कर हाय कर ना. हाय.
नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा दुर्गे तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. हे बघा, हे बघा लेकरं कशी खेळत आहे. भैया हाय कर, हाय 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 कर दिदू, हाय. भैया तू कर, हाय कर ना, हाय. बघा भैया कसा करतो, हाय कर, हाय हाय. बघा किती मस्ती चाललेली आहे यांची. भैया इकडे बघ ना, कुठे गेला तुझा बलून? तो बघा त्याचा बलून गेलेला आहे तिकडे, थांब मी आणून देते. मित्रांनो इचकट लेकरं किती मस्ती करताय. अगं काय आहे ते? ठेवून शॅम्पू आहे, शॅम्पू आहे. भैया इकडे बघ, भैया, ए भैया तू काय करत आहे? पाडला डबा, उचल उचल पटकन, ठेव वरती, ठेव वरती, ठेव ठेव वर, ठेव. हा गुड बॉय, गुड बॉय. इकडे बघ भैया, इकडे बघ. ए मूर्ख, कशाची गडबड चालू आहे तुझी? कुठे चालला ए भैया? दीदी कुठे गेली? दीदीला आवाज दे. ए दीदी ये ग, तुझा बलून कुठे गेला भैया? ए भैया, आमचा भैया पालीला खूप भीतो बघा. भैया पाल आली, पाल आली, आली आली आली, पाल आली, पाल आली, आली. आज भीत नाही आहे तो, नाही तर रोज खूप भीतो पालीला. कुठे पाल? ते तिथे कुठे दाखव, कुठे पाल, कुठे असते पाल? भैया दाखव ना पाल. दीदी पाल कुठे असते का? तिथे खिडकीत कुठे असते? आणि तू काय करत आहे? आ आ पडसाल, सरळ राहा उभे. पाल काय करते का? काय करते पाल? अय्या, हा हा, पप्पी घे, पप्पी, हँडकिश दे, हँडकिश. मारू नाही, दीदी आहे ना ती. हा मला मारते का? तुझी दीदी आहे ना ती, तुला कळत नाही? सांग दीदी त्याला, तुझी दीदी आहे ना म्हणा मी, सांग.
दे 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 दे. कोणती भाषा आहे रे भैया ती? अबे ती मारता का टाकल्या ते भैया तू पण बदमाश झाला ले. पडते ले का? पडते रे, पडते रे, पडते रे. आता जर पालीत नाव गेलं पण भीती भैया. भैया पाल आली तिथं. पाल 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 आहे तिथं, पाल आहे भैया, पाल आहे, पाल पाल. अरे पोया पोया पाल आहे, पाल आहे, पाल आहे तिथं. दे. अरे आली रे, आली रे, पाल आली रे, आली रे, आली रे. ये ये धप. भैया कोणत्या भाषेत बोल लागला तू? इंग्लिश आहे का, उर्दू आहे, कोणती आहे? चायनीज आहे भैया. तोका तोका पोका पोका असं. अरे.
ना तिथं तिथं इथे इथे तिथं तिथे भैयाजवळ. हा करा करा डान्स तिथे भैयाजवळ उभी राहा. अगं.
मित्रांनो, तुम्हाला आमच्या गार्डन मधली फुलं दाखवते तुम्हाला. निशिगंधाचे फुल, याचा गजरा छान होते, सुगंध तर खूपच छान येते. ते बघा इकडे घर बांधणं चालू आहे, लोक आहेत स्लॅबवर. हे गुलाबाचं झाड आहे, वाढलेलं आहे, वाढून गेलं पूर्ण. इथे कढीपत्ता, हे पण गुलाब आहे, छोटंसंच आहे आता, आधी मोठे होते आता छोटे होऊन राहिले. इकडे हे आमचं गार्डन, इकडे गार्डन आहे आमचं. गुलाबाचं झाड आहे, मंदिर आहे देवीचं. पुढच्या व्हिडिओला मी तुम्हाला आमचं समोरचं गार्डन दाखवणार आहे. हम्म, आता सध्या पुरतं एवढंच बस आहे. आमच्या घरचे लेकरं कसे आहे इचकट बघा, बकेटमध्ये पाणी टाकते काढते. भैया इकडे बघ, भैया ए इचकट, ए मूर्ख भैया, काय करत आहे तू? पडशील ना बकेट घेऊन. दीदी हाय कर.
तिकडे जायचं नाही, पडते. तिकडे जाऊ नाही दिदू, पडते. थांबा इथेच, इथेच थांबा, जाऊ नाही. भाऊ आहे तिकडे, पडते. भैया तू काय करत आहे? करा डान्स करा भैया, डान्स कर. ए भैया, ए मूर्खा, हे घे, कर डान्स. हे खूप इचकट आहे समोरचा जो आहे भैया, तो खूप इचकट आहे. दीदी तरी शांत आहे. हे काहीतरी म्हणत आहे त्याच्या दीदीला, ता ता काहीतरी. काय भैया बोल, भैया काय म्हणत आहे बोल ना. ए भैया, दीदी थांब, करा डान्स. ए भैया. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.